यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या छायेखाली गावे मात्र तहानलेली. एका बाजूला प्रगतीची स्वप्ने घेऊन भव्य आंतरराष्ट्रीय विमानतळ आकार घेत असताना त्याच्या अगदी शेजारी असलेली वडघर येथील माता रमाई आंबेडकर नगर आणि मुस्लिम मोहल्ला ही गावे मात्र पिण्याच्या पाण्यासाठी संघर्ष करत आहेत. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने या गावांचा पाणी पुरवठा बंद केल्याने आणि सिडकोच्या उरलेल्या पाण्यावर अवलंबून राहिल्याने इथल्या रहिवाशांचे जगणे अक्षरशः पाण्यावरच अवलंबून राहिले आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने या गावांना पाणी पुरवठा करणारी मुख्य लाईन बंद केली आहे. यामागे सिडकोकडून पाणी मिळेल असा निर्णय घेण्यात आला होता, पण हा निर्णय म्हणजे एक प्रकारे तुम्ही तुमचं बघा असं सांगण्यासारखं झालं आहे. सिडकोचे पाणी आधी करंजाडे कॉलनीमध्ये पुरवलं जातं आणि मग उरलेलं पाणी या दोन गावांना मिळतं. याचा परिणाम असा झाला आहे की अनेकदा रात्री दोन तीन वाजेपर्यंत पाण्याच्या नळाला एक थेंबही पाणी येत नाही. या गावांमध्ये दिवसभर पाण्याची वाट पाहून थकलेले नागरिक रात्री दोन वाजता पाणी येण्याची वाट पाहत जागे राहतात. एकविसाव्या शतकात आंतरराष्ट्रीय दर्जाच्या विमानतळाच्या शेजारी राहणाऱ्या लोकांना पाण्याची मूलभूत गरज भागवण्यासाठी रात्रीचा जागर करावा लागतो, हे चित्र मनाला चटका लावणारे आहे. ज्या मूलभूत सुविधा सहज उपलब्ध असाव्यात त्यासाठी इथल्या महिला आणि पुरुषांना दररोज संघर्ष करावा लागतो आहे. निवडणुकीच्या काळात चोवीस तास पाणी देण्याची घोषणा करणाऱ्या लोकप्रतिनिधींनी, विशेषतः आमदार महेश बादली यांनी दिलेली आश्वासने हवेत विरली आहेत. चोवीस तास सोडा, दोन तास पाणी मिळणेही मुश्किल झाले आहे, असे संतप्त नागरिक सांगत आहेत. प्रगतीचे पोवाडे गाणारे आणि निवडणुकीच्या वेळी मतदारांची आठवण काढणारे नेते निवडणुका संपताच हे प्रश्न विसरतात. आंतरराष्ट्रीय विमानतळ, मोठे प्रकल्प आणि विकासाच्या गप्पा मारणारे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी या गावांच्या मूलभूत प्रश्नांकडे कधी लक्ष देणार? विकासाच्या लाटेवर स्वार होताना तहानलेल्या नागरिकांना पाण्यासारख्या मूलभूत गरजेपासून वंचित ठेवणे कितपत योग्य आहे? हे प्रश्न केवळ वडघर गावापुरते मर्यादित नाहीत. हा प्रश्न प्रगतीच्या नावाखाली सामान्य माणसाच्या होणाऱ्या दुर्लक्षणाचा आहे. जोपर्यंत हे प्रश्न सोडवले जात नाहीत तोपर्यंत विकासाचे ढोल किती वाजवले तरी ते पोकळच राहणार आहेत.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.